बाजारपेठेतील रस्त्याचे काम सुरू असताना बॅरिकेटिंगसाठी प्रभू श्रीरामांची प्रतिमा असणारा फ्लेक्स उलटा लावण्यात आला. त्यावरून बुधवारी रात्री काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटना समोर येताच तात्काळ तो फ्लेक्स हटवण्यात आला. मात्र यावरून काँग्रेसने फ्लेक्स लावणाऱ्या भारतीय जनता पार्टीवर टीका केली. हा प्रकार अत्यंत निंदनीय असून आम्ही त्याचा निषेध करतो आणि प्रभू श्रीरामांचा अवमान काँग्रेस कदापि खपवून घेणार नसल्याचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे म्हणाले. फ्लेक्सवर देशाचे पंतप्रधान, भाजपचे खासदारकीचे उमेदवार यांच्यासह भाजप नेत्यांचे फोटो आहेत. मुळात आदर्श आचारसंहिता लागू झालेली असताना आधीच तो फ्लेक्स भाजपने काढून घेणे आवश्यक होते. त्यातच त्या ठिकाणी काम करणाऱ्या रस्त्याच्या ठेकेदारांनी देखील चुकीचे कृत्य केले. प्रभू श्रीराम हे तमाम हिंदूंसाठी आस्थेचा विषय आहेत. अशा पद्धतीने जर त्यांच्या प्रतिमेची विटंबना होणार असेल तर काँग्रेस ती कदापिही खपवून घेणार नाही. पोलीस प्रशासन, महानगरपालिका आणि आचारसंहिता कक्षाने यावरती संबंधित दोषींवर तात्काळ कडक कारवाई करावी अशी मागणी काळे यांनी काँग्रेसच्या वतीने केली. दरम्यान हर घर मोदी, घर घर मोदी असे घोषवाक्य लिहित भाजपचे निवडणूक चिन्ह असणारे कमळ शहरातल्या सरकारी तसेच अनेक खासगी मालकांच्या भिंतीवर रेखाटण्यात आले आहे. आचारसंहिता लागू झाल्यानंतर या संदर्भात प्रशासनाने संबंधित घरांच्या घरमालकांना तंबी दिली आणि घरमालकांनी स्वतःहून सदर भिंती स्वच्छ कराव्यात, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा दिला. यावर काँग्रेसने आक्षेप घेतला आहे. रात्रीच्या अंधारात शहरातील लोक झोपेत असताना त्यांच्या घराच्या भिंती रंगवण्याचे काम भाजपने केले. मात्र भाजपच्या चुकीसाठी सर्वसामान्य नागरिकांना प्रशासनाने वेठीस धरू नये. सर्वसामान्य नगरकरांना जर यात प्रशासनाने विनाकारण त्रास दिला आणि त्यांची पिळवणूक केली तर काँग्रेस रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा जाहीर इशारा किरण काळे यांनी प्रशासनाला दिला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.